नमस्कार, बातमी आहे Akkalkot तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून. चपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा आज चपळगावच्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांचे दर्शन घेत सुरुवात करण्यात आली. चपळगावातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे तसेच जिल्हा परिषद गटातील उमेदवार सुजाता भरमशेट्टी आणि व्यंकट मोरे आणि अशफाक अक्सापुरे या उमेदवारांचे देखील जोरदार स्वागत केले. यानंतर सर्व उमेदवारांनी वेशीतील हनुमान मंदिरात बजरंगबलीचे दर्शन घेऊन ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांचे दर्शन घेतले. गावातील प्रमुख मार्गावरून जाताना त्यांनी नागरिकांशी संवाद देखील साधला. आपण पाहू शकता, हे दृश्य आहे Akkalkot तालुक्यातील चपळगाव गावातील. चपळगावचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांचे दर्शन घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या चपळगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाच्या चपळगाव गटातील प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी तरुणांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी HELLO SOLAPUR NEWS चॅनलशी संवाद साधला. पाहूया या प्रसंगी काय म्हणाले माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे, पाहूयात. नमस्कार. शिवसेना शिंदे गटाकडून चपळगाव जिल्हा परिषद गटासाठी चपळगावच्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांचं दर्शन घेत प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. आपल्यासोबत आहेत राज्याचे गृहराज्यमंत्री, माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब. त्यांच्या नेतृत्वाखाली Akkalkot तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद निवडणुका शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून यावेळेस लढवली जात आहेत. साहेब, चपळगाव ग्रामदैवत मल्लिकार्जुन महाराजांचं दर्शन दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करण्यात आली, काय सांगाल?
Akkalkot विधानसभा मतदारसंघात एकूण नऊ जिल्हा परिषद गट येतात. त्याच्यापैकी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती झालेली आहे. काँग्रेसला आम्ही जेऊर आणि वळसंग सोडलेला आहे, राष्ट्रवादीला मंगरूळ सोडलेलं आहे. बाकी उर्वरित नागणसूर, सलगर, चपळगाव, वागदरी, कुंभारी, बोरामणी हे सहा मतदारसंघ आम्ही घेतलेले आहे. त्यामुळे फक्त आता वागद वळसंगचं एक थोडं आज मिटिंग होणार आहे, ते शिवसेनेकडे राहील का याच्याकडून होणार. जवळजवळ सात मतदारसंघ तर आपल्या इथं राहणार आहेत, म्हणून सातही मतदारसंघातला शुभारंभ सगळ्या ठिकाणी सगळे त्या त्या गटातले लोक आज करत आहेत आमचे सगळे. आणि आज इथं आम्ही चपळगाव मतदारसंघात इथं चपळगावचे ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराचं तर नारळ वाढवून त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही प्रचाराला शुभारंभ करत आहोत.
अ, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे साहेब, अ, याबद्दल तुम्ही काय सांगाल? युवा पिढी तुमच्या मागे यावेळेस भरपूर दिसत आहे.
कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रचंड प्रमाणात प्रतिस-, प्रतिसाद आहे. त्याला कारण काय आहे की आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी जे मुख्यमंत्री असताना काळामध्ये जे निर्णय घेतले, ते विकास कामं केले. आज Akkalkot तालुक्यात जे काही विकास दिसतंय, काही लोकांमध्ये तर आम्ही केलो, यांनी काय केलं नाही, ते सगळं एकनाथराव शिंदे साहेबांनी त्यांना निधी दिला होता मुख्यमंत्री असताना, त्यामुळे हे कामं त्यांनी आम्ही केलो आम्ही केलो म्हणून सांगतात. आता सव्वा वर्षात एक पैशाचा निधी आला नाही, सव्वा वर्ष झालं एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री नाहीत, त्यामुळे एक पैशाचा निधी आमच्या तालुक्यात आला नाही. म्हणजे खरं निधी कोणी दिला? एकनाथराव शिंदे साहेबांनी दिला, हे लोक पूर्णपणे जाणून आहेत. आणि दुसरं म्हणजे लाडकी बहीण योजनामुळे आमच्या माता भगिनीचा अगदी प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आणि खास करून शिवसेनामध्ये जे युवकामध्ये जे आकर्षण आहे शिवसेनेबद्दल, ते युवकांचं जे उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे, त्याच्यावरून आम्हाला वाटतं की व त्यावेळी आमच्या माता भगिनीचा आणि युवकांचा प्रचंड प्रतिसाद शिवसेनेला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि आमची सत्ता बसल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद साहेब. एकंदरीत अ, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक शिव शिवसेना शिंदे गट लढवत आहे आणि साहेबांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की विकासाच्या काम जोरावर ही निवडणूक यंदा ते जिंकून दाखवणार. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.